आपण सेल्फी घेऊ नंतर त्यांना. Welcome public, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या चॅनलवर. तर आज आपण ब्लॉग स्टार्ट करतोय विरारमधनं, विरार स्टेशनपासून ब्लॉग स्टार्ट करतोय. का तर मोबाईलमध्ये चार्जिंग पण नव्हती आणि घाई घाईत उठलो, पाच मिनिटात रेडी झालो आणि मग ब्लॉग बनवतोय. आणि सगळी पब्लिक माझ्या बघतोय, यो पण बघतोय. यो कोण अं, माझा सबस्क्रायबर भेटलाय, तर हाय कर बाबा, चॅनलला हाय कर. आणि अजून अं, दोन मुली पण आहेत, त्या पण माझ्या सबस्क्रायबर्स आहेत, ते मला बोलवते बिग फॅन बिग फॅन, त्यांना पण मी भेटवतो. ते पण तिथेच चालले जिथे आम्ही चाललोय, तर दाखवेल त्यांनाही मी. ठीक आहे, तर बघत राहा एंडपर्यंत ब्लॉग बघा. आणि सोबत आदिदा आहे आणि आणि आदिदाचे फ्रेंड्स आहेत. तर आता विषय असा झालाय, जो आम्हाला ड्रॉप करायला येणार होता तो बोललाय गन्ने का ज्यूस, आणि गन्ने के ज्यूस यो एक इथं गन्ने का ज्यूस. ए काय तुम्ही अशी माणसं आहेत रे, काय बोलणार तुम्हाला आता मी, हा काय बोलणार तुम्हाला आता मी. इकडे इकडे बघ. ए तू असं का बसले, तुला बसायला जागा नाही? ही गरम झाली की आपली पण गरम होईल.
अरे नाही जगा है,
भाई ट्रॅफिक लागली आहे, काय बोलणार आता. आणि हा घामाघूम झालेला आहे.
अरे नाही, आपण ड्रायव्हर कडून माहिती काढलेली आहे.
कसं वाटतंय तुला बसमध्ये बसून?
पुढून समोर वन वे मधून टू वे गाडी टाकली, त्यामुळे आपला जाम झालेला आहे.
असं आहे का?
आता पुढची माहिती आपल्याला काय भेटते, आपण काय नाही करू शकत भाई, काय नाही भाई.
मग त्याच्यासाठी तू काय करू शकतोस? काहीच नाही करू शकत. आणि हा बाबू इथे आधी झाला तो बघत नाही.
आणि करायचं काय
ए तू नाही ते हाड काढलेला गेला का? गेला गेला. थांब रे, अरे थांब ना, कलर केलेला ना एकदा.
मी नाही, तुम्हीच ठरवलेला.
भाई एवढी ट्रॅफिक आहे की आम्ही उतरून चालत निघालोय. हे बघा गाड्या बघा, हे आपली पब्लिक इकडे एवढे. चलो भाई, हे बघा समोरनं गाडी आली, तो ऑप्शनच नाही त्याला निघायला. हे हायकर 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 बघ बघ, हा आहे ना, हा आहे दुसऱ्यांचा, पण माझ्याकडेच राहतोय, जात नाही त्यांच्या घरच्यांकडे. हे आपली पब्लिक इथे. शुभम, हे शुभम, त्यांचा जात नाही तो त्यांच्याकडे पण. ये ये तो बघ, तो कोणाकडे जात नाही. याला मी पटले बाई, पटलो ना मी तुला? काय रे पटलो मी याला. आम्ही आलेलो आहे इथं. भाई प्यास बहुत लगी पानी की.
हॅलो, ही माझी सबस्क्रायबर भेटली आहे मला. या या या, ओके ओके, या. सेल्फी घेऊ आपण नंतर, घेऊ सेल्फी. अरे ते हाताला लाव, मग जायचं आत.
चल ना, तिथे लावेल ना तो.
अरे आपण लावायचे, ते नाही लावत. खूप जण रिटर्न आले, तो नाही लावत. चला चला चला
गाईज, अर्धा तास बसलो याच्यासाठी,
या या, याच्यासाठी अर्धा तास.
अर्धा तास उभा होतो लाईनीत. दोन जण पुढे लाईनीत उभे होते, असा हात टाकला, लांब हाताचा फायदा घेतला मी.
आणि मग तुला भेटला?
हा मग.
ए चला चला चलो.
ए कुठे आहेत? येऊ दे. आठ जण आहे. ए घ्या रे आपल्या.
बघितलं ना, तो नाही लावत, आपण लावायचे असतात ते. ऐकतच नाही रे. पहिल्यांदा आलं ना माणूस की असंच असतं. आम्ही आम्ही मजा करतो. त्याला बरं सांगितलेलं नाही लागत, त्याला बोललं बरं पहिल्यांदा आला ना माणूस की असंच असतं. आपण लावायचे असतात, नाही तर मध्ये आतमध्ये चेक करतात दहावेला. चला आता मी आता लावून घेतो. शक्तिमान. ओ guide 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 guide, पैसे दिलेत ना गाईडचे? मग कुठे चालले पुढे पुढे? आम्हाला सोबत घेऊन चल. पाण्यात टूप उरी टाकून पण झाली बाई. आता परत जाता पाण्यात उरी टाकायला. बघत राहा ब्लॉग, काही एन्जॉय करता किती त्या. हे बघा आता इथं पाय साफ करता हो. होय ये ये, अरे ये. हे कुठे गेला? जा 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 ए शिवम जा, ए जा रे, ए चल ना, ए जा तुम्ही.
ए पाणी वरती आला, पाणी वरती आला. हे क्लिअर नाही रे यार, क्लिअर नाही आहे. साईड साईड.
आईच्या गावात.
अरे पाय ठेवण्यापेक्षा
अरे चालू आहे व्हिडिओ, चालू आहे व्हिडिओ, कर ना तू काही बी. अरे काढतोय व्हिडिओ. अरे हल खाली आहे. उचल होय मारजा, उचल उचल. निक उभा राहा, निक उभा राहा. टाक टाक टाक.
गाईज माझे सबस्क्रायबर भेटले, हाय करा, हाय करा, व्हिडिओ मध्ये हाय करा. आपण सेल्फी घेऊ नंतर, त्यांना सेल्फी काढायची माझ्यासोबत. आणि ही पण माझी सबस्क्रायबर तुम्ही बघू शकता. घेऊ आपण नंतर सेल्फी घेऊ, मी कुठेच जाणार नाही. Okay, thank you thank you, असं सपोर्ट करा.
ए काय नको, पाणी वरती उठतो डायरेक्ट. यो बघ. ए बाजू, ए बाजू, ए टेकल खाली. ए, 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 जाऊ का? ए पहिले पहिले होला, फुल मजा भाई. ए फुल मजा आली हा. चला आता दुसऱ्या जाऊ, चला गोल्यान जाऊ. ओ शिवम जा जा, ए जा जा, पाय अटकव त्याच्यात, पाय अटकव. जा आता मोर्या. ए थांब थांब, नाही नाही मी मागे राहतो, जा तुम्ही, मी तुमच्या सोबत येतो. चला
बस बस बस.
ठीक आहे ठीक आहे, थांब थांब, ए थांब ए थांब, ए चल चल.
ए डीजे वाल्याची मजा घेतात. जय जय श्री राम बोलेगा. जय. घोड़े के दुम पे जो मारा तोडा. ए तिकडे जा, तिकडे जा. जेवायला बसला ना सगळी. हे बघा इकडे पण आहेत, कसे जेवतायत बघा. इथं पण बसले हो बघा.
या जेवायला या. तर चला आता सर्वांचं चेंज करून झालेलं आहे आणि आता घरी जायला निघालो आम्ही. हे बघा इकडे सगळी पब्लिक दाखवतो तुम्हाला आपली. हे बघा, हे बघा, हे बघा, आपले सबस्क्रायबर परत भेटलेले आहेत. आता आपण सेल्फी काढूया. हा का?
काय?
Cut cut cut, scene cut. Subscriber बघू शकता. अरे हा हा पण आपला सबस्क्रायबर भावा, असं सपोर्ट कर चॅनलला आपल्या. हा का? जा मग आता, कशाला आमच्या मागे मागे. काढू आपण सेल्फी, भेटू आपण नंतर. एक काढली ना बस झालं.
सात लावा.
Happy birthday to you.
ते वरचे काट्याने वाटायचं ऑपरेशन करायला लागला आता. तर ते टाकू होतं पिशात कुठला म्हणजे.
बस आता बसा घ्या. बस आहे तसे.
बसा.
ये बघा ही बर्थडे गर्ल, कंजूस बर्थडे गर्ल ही. पार्टी ना दे. केक केक एक एक तर आम्ही दुकानाशा ते आम्ही दुकानाशा चार पण आणून खाऊ. तू पार्टी का देता? ही भाजी ही पूजेच्या जेवण आहे ह्यो. आता नाही नाही नाही. अरे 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 कबूल होती ब्लॉगचा का विषय ए नानी?
काहीच नाही.
मग खेल खेळायला गावा
कधी पण या.
बघा ब्लॉग बनवी दिला का मग खेळायला देशील का नाही सांग.
मला तोंड दाखवू नको. तोंड दाखवू नको, कधी पण या.
हा.